नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचा आपला भाग चाललाय चौतीसावा आणि आपण दोहे घेणार आहोत बिरह कौ अंग. दोहे आहेत पाच ते आठ. एखादी प्रेमिका जशी आपल्या प्रियकराच्या विरहामुळे संतप्त व्हावी तशी भक्ताची अवस्था होते आणि त्याचं वर्णन करताना कबीर पाचव्या दोह्यात म्हणताय,
बिरहनी उभी पंथ सिरी, पंथी बूझे धाई. एक सबद कही पीव जा, कबर मिलेंगे आई. बिरहनी उभी पंथ सिरी, पंथी बूझे धाई. एक सबद कही पीव जा, कबर मिलेंगे आई.
शब्दांचे अर्थ ऐकूयात. पंथ सिरी म्हणजे वाटेत उभी, पंथी पथिक, बुझे विचारते, धाई धावत जाऊन, कै पीव का प्रियतमाला सांगा. दोह्याचा अर्थ बघूयात. विरहिणी मार्गात उभी आहे, तिथे येणारा प्रत्येक वाटसरूच्या जवळ जाऊन विचारतेय की माझ्या प्रियतमाच्या विषयी मला काही सूचना द्या, ते मला केव्हा येऊन भेटतील. कबीरांनी इथे भक्ताला विरहिणीच्या रूपात प्रस्तुत केलेला आहे. मधुरा भक्तीमध्ये ईश्वराला प्रियतम मानून त्याची भक्ती केली जाते. प्रियतम प्रेमिका यांच्या नात्यात विरह जितका तीव्र तितकी भेटीची आतुरता जास्त असते आणि तोच भाव मधुरा भक्तीत अपेक्षित असतो. जीवात्मा हा परमात्म्यापासून वेगळा झालेला आहे, जणू त्याला आपल्या प्रियतमाचा विरह झालेला आहे. आपला प्रियतम आपल्याला कधी भेटेल याची त्याला तळमळ लागलेली आहे आणि त्यामुळेच एखाद्या प्रियतमतेने वाटेने येणाऱ्या प्रत्येकाला आपल्या प्रियतमाच्या खुशालीची चौकशी करून विचारावं की माझा प्रियतम केव्हा येणार आहे, त्याने काही आपल्याबरोबर निरोप धाडला आहे का, त्याने एखादा शब्द, छोटीशी सूचना तरी दिली आहे का. कबीरांनी धाई धाई म्हणजे धावत धावत जाऊन विचारते असा शब्दप्रयोग केलेला आहे. त्यातून तिची आतुरता कळून येते. आपल्या प्रियतमाकडून एखाद्या शब्दाचा निरोप तरी ऐकावा अशी तिला आस लागलेली आहे आणि त्याप्रमाणे भक्त प्रत्येकाला विचारत आहे की माझा प्रियतम आत्माराम मला कधी भेटेल. विरहाग्नीने जळणाऱ्या विरहिणीप्रमाणे भक्ताची अवस्था होते, तडफड होते.
आपण आता मराठी साखी ऐकूयात.
मार्गी उभे विरहिणी विचारी, पथिकाला धावूनी. निरोप त्याचा सांगा मजला, कधी भेटण्या येई. मार्गी उभे विरहिणी विचारी, पथिकाला धावूनी. निरोप त्याचा सांगा मजला, कधी भेटण्या येई.
आपल्याला किती त्रास होत आहे हे ती मनोमन आपल्या प्रियतमाला सांगतीये. पुढचा दोहा ऐकूयात.
बहुत दिनन की जोवती बाट तुम्हारी राम. जीव तरसे तुझ मिलन को, मन नाही विश्राम. बहुत दिनन की जोवती बाट तुम्हारी राम. जीव तरसे तुझ मिलन को, मन नाही विश्राम.
जोवती, जोवती म्हणजे प्रतीक्षा करत आहे. दोह्याचा अर्थ बघूयात. हे प्रभू, मी खूप दिवस झाले तुमची प्रतीक्षा करते आहे. माझा आत्मा तुम्हाला भेटण्यासाठी तळमळत आहे. माझ्या मनाला काही शांती नाहीये. जीवात्म्याला परमात्मा भेटीची तळमळ लागली आहे. तो अत्यंत करुण शब्दाने आपण पुष्कळ दिवस वाट पाहत असल्याचं परमेश्वराला सांगत आहे. खूप दिवस लोटले, जीवात्मा परमात्मा भेटीसाठी तळमळत आहे. परमात्मा स्वरूपात विलीन होऊन जाण्याची त्याची इच्छा आहे. त्याला एका क्षणाचाही वियोग सहन होत नाहीये. क्षणन क्षण तो प्रभू भेटीसाठीच तळमळत आहे. थोडीही विश्रांती त्याच्या जीवाला नाहीये, म्हणजेच जीवाला चैनच नाहीये. कबीर यातून संकेत करतायत की अशी तळमळ लागल्याशिवाय प्रभूची भेटच होत नाही. मराठी साखी ऐकूयात.
किती दिवस जाहले पाहते वाट तुमची राम. जीव तरसतो भेटण्यास रे, नाही मनी विश्राम. किती दिवस जाहले पाहते वाट तुमची राम. जीव तरसतो भेटण्यास रे, नाही मनी विश्राम.
विरहिणीला कोणत्याही प्रकारे चैन नाहीये. तिला प्रियतमाच्या भेटीशिवाय कशाचीही आस नाहीये. ना तिला खाणं पिणं सुचत, ना दुसऱ्या कशात जीव रमत. तिच्या अवस्थेचं वर्णन करताना कबीर सातव्या दोह्यात म्हणतायत,
बिरहन उठे भी पडे दरसनी कारणी राम. मुवा पाचे देहु गे सो दर्शन की काम. बिरहन उठे भी पडे दरसनी कारणी राम. मुवा पाचे देहु गे सो दर्शन की काम.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. मुआ म्हणजे मृत्यू, पांचई म्हणजे पंचप्राण. दोह्याचा अर्थ ऐकूयात. विरहिणी रामाच्या दर्शनाचा हेतू मनात धरून उठण्याचा प्रयत्न करते, पण ती पुन्हा कोसळते आणि ती म्हणते, हे प्रभू, माझे प्राण गेल्यावर जर तुझं दर्शन मिळणार असेल तर ते काय कामाचं? विरहिणी विरहामुळे शोक संतप्त झालेली आहे. तिला खाण्यापिण्याची शुद्ध सुद्धा नाहीये, त्यामुळे देह अशक्त झाला आहे. उठण्याचं त्राणही राहिलेलं नाहीये. जर असा कानोसा लागला की ती आपले प्रियतमाले प्रियतमाले असं वाटून उठण्याचा प्रयत्न करते आणि तोल जाऊन पुन्हा पडते. अशा परिस्थितीत देह तरी टिकून राहील का अशी तिला शंका आलेली आहे. आणि शरीरातून पंचप्राण बाहेर पडल्यावर मग जर प्रियतम दर्शन देणार असेल तर त्या दर्शनाचा काय उपयोग असंही तिला वाटतंय. कबीरांनी इथे प्रियतमेच्या आपल्या प्रियतमाला भेटण्याची किती तीव्र ओढ आहे याचं चित्रण केलेलं आहे. क्षणभरही परमात्म्याचा वियोग सहन न होणं हीच भक्तीची पराकाष्ठा आहे. आपण ऐकूयात मराठी साखी.
विरहिणी उठते आणिक पडते दर्शनाचे मनी आस. प्राण पक्षी तो देह सोडता मग दर्शन कशास. विरहिणी उठते आणिक पडते दर्शनाचे मनी आस. प्राण पक्षी तो देह सोडता मग दर्शन कशा.
कबीर म्हणतात की प्रियतमाचं दर्शन लाभल्यामुळे प्रियतमा खंगून गेली आहे. आपल्या प्रियतमाच्या वाटेकडे डोळे लावून बसलेली होती. प्राण अगदी कंठाशी आले आणि मग जर मध्येच मृत्यू आल्यास दर्शनापासून वंचितच राहावं लागेल. आणि हाच भाव त्यांनी पुढल्याही दोह्यात व्यक्त केला आहे. ऐकूयात आपण आठवा दोहा.
मुवा पीछे जिनी मिले कहे कबीरा राम. पाथर घाटा लोह सब पारस कोणे काम. मुवा पीछे जिनी मिले कहे कबीरा राम. पाथर घाटा लोह सब पारस कोणे काम.
अर्थ, कबीर म्हणतात की मृत्यूनंतर जर राम मिळाला तर काय लाभ आहे? दगडावर घासून घासून लोखंड संपलं तर मग परीस मिळून काय उपयोग आहे? कोणतीही गोष्ट योग्य वेळी मिळाली तरच त्याचा उपयोग असतो. चातकाला तहान लागली आहे, मेघाकडे देण्यासारखं पाणी आहे, अशा वेळी लगेचच ते मेघाने पाणी त्याला देऊन टाकावं. मग जर झंझावात सुटला तर एके ठिकाणी मेघ स्थिर राहणारच नाही आणि चातकही दुसरीकडेच जाईल. मग पाऊस पडून काय उपयोग आहे? तसंच कबीर म्हणतात की प्रियाची वाट पाहता पाहता डोळे थकून गेले, अंगात त्राण राहिले नाहीत, अशा परिस्थितीत मध्येच जर मृत्यू आला तर मग प्रियाने दर्शन देऊन काय उपयोग आहे? कबीरांनी ही गोष्ट लोखंड आणि परिसाच्या उदाहरणाने स्पष्ट केली आहे. लोखंडाचं सुवर्णात रूपांतर करणं हा परिसाचा गुणधर्म आहे. पण जर साध्या दगडावर घासून घासून लोखंड संपलं आणि मग परीस मिळाला तरी त्याचा काय उपयोग आहे? कारण ज्याचं सुवर्ण करायचं ते लोखंड शिल्लक राहिलेलं नाहीये. तसंच प्रियतमाची वाट पाहत पाहत मृत्यू आल्यावर प्रियतम येऊन काहीही उपयोग होणार नाही. आपण मराठी साखी ऐकूया.
विरहामध्ये मृत्यू झाला नंतर आले राम. लोह संपले दगड घासुनी परिसाचे नाका. विरहामध्ये मृत्यू झाला नंतर आले राम. लोह संपले दगड घासुनी परिसाचे नाका.
आजचा भाग इथेच आपण संपवणार आहोत.